रोहित चिंता करू नको, तुला कोणीही एकटं पाडू शकत नाही, शरद पवार. रोहित पाटील यांनी आपल्या भाषणात म्हटले की मला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे, पण तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला कोणीही एकटं पाडणार नाही. तासगाव आणि कवठे महांकाळ या दोन तालुक्यातील तरुणांची शक्ती जोपर्यंत तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत रोहित पाटील यांना चिंता करण्याचं कारण नाही. याशिवाय त्यांच्या मागे आर आर आबांची पुण्याई आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यात आर आर आबा हे नाव माहिती आहे. इकडचे माजी खासदार उद्योगी आहेत याची मला माहिती आहे. त्यांची पहिली विधान परिषद आठवते. आर आर पाटील एक दिवस माझ्याकडे आले आणि म्हणाले, विधान परिषदेच्या एका जागासाठी माझा आग्रह आहे. मी म्हटलं कोणाच्या नावासाठी? तर आर आर म्हणाले संजय पाटलांच्या. मी म्हटलं मला पसंत नाही, दुसरं नाव सांगा. पण आर आर पाटलांनी खूपच आग्रह धरला. मी म्हटलं त्यांचा काही भरवसा नाही, ते तुमच्यासोबत राहतील याची खात्री नाही, मग कशाला खात्री धरताय? तर आर आर म्हणाले ते माझ्या भागातील आहेत, काही करा पण माझं एवढं ऐका. शेवटी आम्हाला आर आर यांचा आग्रह मोडता आला नाही. त्यानंतर संजय काका पाटील सहा वर्ष आमदार राहिले. ज्या दिवशी आमदारकीच्या कार्यकाळाचा शेवटचा दिवस होता त्या दिवशी भाजपात गेले. त्यानंतर ते दहा वर्ष खासदार राहिले. आता खासदारकी गेल्यानंतर त्यांनी पुन्हा पक्ष बदलला. मी काही दिवसांपूर्वी SANGLI त कार्यक्रमासाठी आलो होतो तेव्हा संजय काका पाटलांना विचारलं विधानसभेला काय करणार, तेव्हा ते म्हणाले काही नाही, आपल्या भागातील उमेदवाराला पाठिंबा देणार. पण आठ दिवसांमध्ये त्यांनी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून निवडणुकीचा अर्ज भरला, असंही शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
आज या ठिकाणी बोलताना रोहितने सांगितलं की मला एकटं फाडण्याचा प्रयत्न करताय, काही काळजी करू नका, कोण एकटं फाडू शकत नाही. या दोन तालुक्याची तरुण पिढी जोपर्यंत मग ती कवठे महांकाळची असेल, ती शाळेची असतील, आठवडीची असतील किंवा तासगावची असतील, ही तरुणांची शक्ती तुमच्या मागे, तोपर्यंत चिंता करायचं काही कारण नाही, तुम्ही एकटं फाडू शकत नाही. माझी पूर्ण खात्री आहे की पुढची पाच पन्नास वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे, तो त्यांच्या कामाने राहणार आहे, त्यांच्या आजाराच्या पुण्याने राहणार आहे आणि त्यासाठी त्यांना मोठ्या मताने विजयी करा ही आग्रहाची विनंती मी आपल्याला करतोय. हे करत असताना खेदाचा मतदारसंघ खानापूर, आटपाडी, विसापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या सरकारच्या वतीनं वैभवदादा सदाशिव पाटील हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक करत आहेत. माझी सगळ्या मतदारांना आव्हान आहे की जसं रोहित निवडून याल तसं वैभवदादा पाटील यांना सुद्धा प्रचंड मतांनी तुम्ही निवडून यायचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. पहिल्या दिवशी नागपूरला सभा संपली आणि काही आदिवासी समाजाचे लोक एका कोपऱ्यात थांबलेले होते.
आणि त्यांनी मला हात केला. मी थांबलो आणि त्यांना बोलून घेतलं, काय अडचण आहे का? म्हणजे काही अडचण नाही. म्हणजे कशासाठी तुम्ही मला थांबवलं? नाही, म्हणजे एकच गोष्ट सांगायची, आर आर फाटकाचा पोरगा तिकडे SANGLI कडे निवडणूक लढवतोय, त्याच्यावर लक्ष ठेवा. म्हणजे तुमचं गाव ते म्हणजे गडचिरोली, गडचिरोली आदिवासीचं स्थळ. म्हणजे आर आर फाटकाच्या पोरग्याची चिंता तुम्हाला का? त्यांनी सांगितलं की आम्ही आदिवासी अनेक संकटातून जात असताना आमच्या दैनंदिन प्रश्नाची चिंता ही आर आर फाटकाने घेतली, आमच्या प्रश्नाची सोडवणूक केली, त्याचा उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. हा गडचिरोलीचा आदिवासी या ठिकाणी सांगतो. एवढी पुण्याई आज आर आरच्या मागं असल्याच्या नंतर मला स्वतःला चिंता करण्याचं कारण वाटत नाही. आहेत विरोधी आमदार, खा माजी खासदार आहेत, उद्योगी आहेत, त्याची माहिती मला आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. त्यांची पहिली महाराष्ट्राची विधान परिषद मला आठवते. एक दिवशी माझ्याकडं आर आर पाटील आले आणि त्यांनी सांगितले की साहेब, विधान परिषदेच्या जागा भरायच्या, एका जागेसाठी माझा आग्रह आहे. म्हणजे कुणाचा? त्यांनी सांगितलं संजय फाटकाचा. म्हणजे मला पसंत नाही, तुम्ही काहीतरी दुसरं नाव सांगा. नाही म्हणजे माझा फार आग्रह आहे, मी त्यांच्याशी बोललो आहे, काही करा त्यांना द्या. आणि म्हणजे ह्यांचा काही भरोसा नाही, ते तुमच्यावर राहतील याची खात्री नाही, कशासाठी तुम्ही आग्रह करता? नाही म्हणजे माझ्या भागात आहे, काही करा पण एवढं माझं ऐका. शेवटी आर आरचं नाव येणं हे मला शक्य नव्हतं. आम्ही मान्य केलं, ते आमदार झाले, पाच सहा वर्ष राहिले. पण मोठी गमतीची गोष्ट आहे, ज्या दिवशी आमदारकीचा काळ संपला दुसऱ्या दिवशी नवा पक्ष लगेच भाजप होऊन गेली.
Bureau report, S B N Marathi, Tasgaon.